Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Mahatma Basaveshwar उद्यानाच्या जागेची मोजणी. श्री महात्मा बसवेश्वर उद्यानाची पोट हिस्सा मोजणी आज करण्यात आली. मोजणी प्रसंगी मोजणी अधिकारी श्री इंगळे, महापालिकेच्या वतीने महादेव बाबर, निलेश कदलगावकर, श्री काकडे, जागेच्या बाजूचे श्री बाळासाहेब वानकर व त्यांचे बंधू, स्वतः मी उपस्थित राहून मोजणी केली असून दोन दिवसात महात्मा बसवेश्वर उद्यानाची प्रस्तावित कामे सुरू करण्यात येतील व जुळे सोलापूरवासियांना आपल्या हक्काची एक नवीन बाग मिळेल. आपलाच राजेश काळे, माजी उपमहापौर.
प्रभाग क्रमांक चोवीसमधील बसवेश्वर उद्यान सुरू करताना बऱ्याच अडचणी येत आहेत. खरे पाहता तर ह्या अडचणी प्रशासनाच्या आहेत. प्रशासनाने ही जागा अगोदर मोजून घ्यायला हवी होती, सातबाऱ्यावर उतार्यावर नोंद करायला हवी होती आणि ही जागा बसवेश्वर उद्यानासाठी आम्ही ज्यावेळेस ठराव मंजूर केला त्याला बसवेश्वर महात्मा जगज्योती बसवेश्वराचं नाव दिलं. तिथील लोकांची जी मागणी होती त्या अनुसरून आम्ही ते बगीच्याचं काम करण्यासाठी मी माझ्या फंडातले चाळीस लाख रुपये दिले. हे उद्घाटन होऊन आज नऊ महिने झाले तरी वारंवार काही लोक त्या कामामध्ये अडचण निर्माण करत आहेत. त्या मोजणीसाठी आमच्या बऱ्याच लोकांनी प्रयत्न करून ते तीन वेळा मोजणी झाली. आता आज सुद्धा मोजणी होताना दुपारी मी तिथे जागेवर गेल्यानंतर तेथील काही बाजूच्या लोकांनी आम्हाला नोटीसच मिळाली नाही, आम्हाला हेच केलं नाही. ॲक्च्युली सात दिवस अगोदर सर्वांना नोटिसा प्रशासनाने दिलेल्या आहेत. जर वारंवार अशा अडचणी येत असतील तर प्रशासकीय कामामध्ये अडथळा येतो म्हणून तीनशे त्रेपन्न प्रमाणे प्रशासनाने गुन्हे दाखल केले पाहिजे. बसवेश्वर उद्यान ही इथल्या लोकांची, समाजातल्या लोकांची, लिंगायत समाजातील लोकांची भावना आहे, एक अस्मिता आहे आणि या अस्मिते जर अस्मितेला जर ठेस लागत असेल तर सर्व लोक बसवप्रेमी रस्त्यावर येऊन फार मोठ्या प्रमाणात आंदोलन आम्ही करणार आहोत आणि याचा धोरणात्मक निर्णय आयुक्तांनी घ्यावा. आयुक्त त्याच्यावरती चाल ढकल करून आतापर्यंत नऊ महिने गेलेत. खरं पाहता हा निर्णय त्यावेळेस लागून बसव बसवेश्वर उद्यान झालं पाहिजे होतं, पण दुर्दैवाने त्यांची मानसिकता काय आहे माहीत नाही. पण नोटिसा देणे, मोजणी करणे याच्या पलीकडे विषय जात नाही. आज तिसऱ्यांदा मोजणी करताना तिथल्या लोकांना, तेथील मोजणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना हुसकावून लावण्यात आलं आहे. मग या सगळ्या प्रशासनाच्या चुका आहेत. प्रशासनाने डोळे उघडावेत आणि प्रशासक म्हणून जे शिवशंकर बसलेले आहेत त्यांनी ताबडतोब याच्यावरती धोरणात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा बसवप्रेमी गप्प बसणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.